नाशिक रोडच्या जय भवानी रोड लोणकरमाळा येथे मध्यरात्री 1 वाजता बिबट्याचे दर्शन झाले आहे. याच परिसरामध्ये याआधी देखील रात्री 1:45 वाजता 2 बिबटे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसले आहे. या संदर्भात मनसे शहर उपाध्यक्ष नितीन पंडित यांनी वनपाल अहिरराव यांच्याशी संपर्क साधून त्वरित पिंजरा लावण्याची मागणी केली. त्याच्या अनुषंगाने वन विभागाने लोणकरमाळा येथे पिंजरा लावण्यात आला असला तरी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण आहे. बिबट्याला लवकरात लवकर पकडण्यात यावे व रात्रीचे वन विभागातर्फे फिरता गस्त वाढवण्यात यावे अशी मागणी मनसे शहर उपाध्यक्ष नितीन पंडित यांनी केली आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.